रोहित, पुढच्या बातमीकडे. शासकीय आदिवासी आश्रमशाळांमध्ये Praveshotsav मंत्री अशोक उईके यांची अनोखी संकल्पना समोर आली आहे. 16 जूनला Praveshotsav उपक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. सर्व लोकप्रतिनिधी आणि वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आदिवासी विद्यार्थ्यांचं स्वागत देखील शासकीय आश्रमशाळांमध्ये केलं जाणार आहे. 16 जूनला Praveshotsav उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले आहेत. मनोज, Praveshotsav उपक्रमाचं आयोजन उईके यांच्याकडून करण्यात आलेलं आहे, सविस्तर.
नक्कीच तेजस, आपण बघितलं शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये आता Praveshotsav संकल्पना ही राबवण्यात येणार आहे. यासाठी आदिवासी विकास मंत्री अशोक उईकेंची ही संकल्पना आहे. आपण बघितलं तर सर्व लोकप्रतिनिधी व वरिष्ठ अधिकारी करणार या आदिवासी विद्यार्थ्यांचे स्वागत करणार आहेत आणि शासकीय आश्रमशाळेमध्ये 16 जूनला हा Praveshotsav उपक्रमाचे आयोजन हे करण्यात आलेले आहे. आदिवासी विकास मंत्र्यांचे सर्व लोकप्रतिनिधी आवाहन देखील करण्यात आलेले आहे की जे विद्यार्थ्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी उपक्रम सामील होण्यासाठी हे आवाहन करण्यात आलेले आहे. आणि राज्यात आपण बघितलं तर 497 शासकीय आदिवासी आश्रमशाळा आहेत आणि या आदिवासी विकास मंत्री इगतपुरी आश्रमशाळेत आणि यामध्ये आपण बघितलं आदिवासी विकास मंत्री हे देखील या शाळेमध्ये उपस्थित झाले. इगतपुरी येथील मुंडे गाव येथील आश्रमशाळेमध्ये आपण बघितलं मंत्री अशोक उईके हे देखील उपस्थित आहेत. त्यामुळे नवा संकल्प हा आदिवासी अशोक उईकेंकडे हा करण्यात आलेला आहे. त्यामुळे आदिवासी Praveshotsav शाळेमध्ये आता करण्यात येणार आहे.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.